We'll बोललं जात आहे का निकम साहेबांनी जो काही विकास केला असेल तालुक्यामध्ये ज्याच्यामध्ये चे कारखान्यावर चेअरमन होते त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समितीवरती होते तर हा जो विकास झाला हा वळसे पाटलांच्या माध्यमातूनच झाला आहे त्यांचं स्वतःचं याच्यामध्ये काम नाही असं मग बोललं जाते विरोधी पक्षाकडनं जा त्याच्यावर त्यांना काय सांगतो बरं ते ते आता तेच तसं म्हणतात मग आम्ही म्हणतो इथं हे जे काय झालं कारखाना का कोणी दिला आंबेगावला कारखाना कोणी दिला पवार पवारसाहेबांनी दिला ना कॉलेज कोणी दिलं हे सगळे म्हणजे वळसे पाटलांचं जे स्पीच आहे जुनी सगळी हे जे काय झालं आजपर्यंत हे फक्त पवारसाहेबामुळंच झालं बरोबर आहे ना कारण त्यांना आज शेजारच्या तालुक्यातले लो आमदार मग बेनके साहेब होते नंतर पुढचे आमदार शेजारचे मोहिते पाटील आहेत अनेक वेळा ते म्हटले शिरूरचे आमदार की आम्हाला मंत्रीपद मिळालं पाहिजे परंतु आंबेगावमुळं मिळत नाही पवारसाहेबांचं सगळं लक्ष आंबेगावकडे आहेत पवारसाहेबांनी या तालुक्यामुळे पाठीमागे ताकद दिली कारण राजकीय राज्याच्या राजकारणात वेगवेगळी मोठमोठ्याली पदं वळसे पाटलांना दिलेली पवारसाहेबांनी आणि एकदा मंत्री असल्यानंतर तर प्रकारे डेव्हलपमेंटची कामं होत असतात कारण त्यांचं एक वाक्य आहे की वाडायची बादली जर हातात आजली तर वाडप्या पानाराकडे तोंड पाहून वाढतो मूठभरच्या हाता टाकतो म्हणजे तुमच्याकडे वाडप्यापेक्षा आचरित आहे करायर कोणाकडे तुमच्याकडे नाही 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 ते म्हणतात वाढायची म्हणजे मंत्रिपद असल्यानंतर देण्याचं काम असतं जसं तुमचं जसं तुमचं तुम म्हणणं आहे का पवारसाहेबांमार्फत पर... वळसे पाटलांना विकास करण्यात आला पवारसाहेबांमार्फत आणि तुम्हाला तसं वळसे पाटलांमुळे विकासा विकासाची संधी मिळाली तसं तुमच्याकडे आता डायरेक्ट शरद पवारसाहेब असल्यामुळं तालुक्याचा विकास याच्यापेक्षा जास्त जो होऊ शकतो नाही आता उद्या या दर गोष्टी आहेत परंतु माझं काम करणं हा माझा स्वभाव आहे तुम्हाला सर्वांना माहिती आहे काही ज्या निर्णय घेतले का भीमशंकर कारखाना तोट्यामध्ये आता चौदाला देखील पवार साहेबांनी मला लोकसभेची उमेदवारी दिली होती त्यावेळी देखील वळसे पाटलांनी भाषण करताना सांगितलं का देवदत्त निकम यांच्या काळामध्ये कारखान्याचं असायचं काम झालं आणि त्यांनी सांगितलं परंतु सगळे लोकं पण त्या ठिकाणी सांगतात का तोट्यामध्ये असणारी संस्था आपण एक नंबर आणली आज तुम्ही बाजारभावाची तुलना करा शेजारच्या कारखान्याची कधीची पण तुम्ही करू शकता तो माझ्या काळामधला तोट्यामध्ये असताना सुरुवाती तीन वर्ष गेल्यानंतर पुढच्या सातव्या वर्षामध्ये आपण एक नंबरचा बाजार दिला हो वीज प्रकल्प आपण चांगल्या पद्धतीनं चालवला दोन हजार सात सालामध्ये आपण शिक्षण संस्था कारखान्याकडून तिथे इंग्लिश मिडियम स्कूल सिनियर कॉलेज ज्युनियर कॉलेज सर्व चालू केलं त्यामुळं कारखाना टॉपमध्ये आणून असं बसून नाही प्रत्येक शेतकऱ्याच्या जा शेतामध्ये जाऊन वाहतूक खर्च जो लांबचा होता जवळचा आणून आपण आधी उसाचं उत्पादन शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं वीज प्रकल्प एकदम चांगल्या पद्धतीनं आपण चालून दाखवला त्या काळामध्ये आणि कारखाना एक शिस्तबद्ध वशिलेबाजी केली नाहीत कारखान्याचा इकडचा पैसा तिकडं अजिबात जाऊन दिला नाहीत बचत मोठ्या प्रमाणात गेली ते मार्केट कमिटीचे तुम्ही पाहत आहे का पूर्वी जे अनेक लोकं होऊन गेली त्यांच्या काळामध्ये काय कामं झाली आपण शेतकऱ्याचा माल जो ना तापत होता पावसात हे तर काय मार्केट कमिटीकडे पैसे नव्हते का होते मग तिथं तुम्ही का केलं नाहीत आपण त्याला चांगल्या प्रकारचे शेड दिला पाणी तिथं चांगल्या प्रकारे दिलं आता हे ग्रामीण रुग्णाचा आपण इथे त्यांना विचारा डॉक्टरला तुम्हाला पाणी कोण देतं आम्ही त्यावेळी मार्केट कमिटीमध्ये सभापती असताना तिथं वॉटर सप्लाय बोर घेतला तिथली पन्नास हजाराच्या टाकीमध्ये पाणी भरून इथं चोवीस तास मार्केट कमिटीच्या खर्चातून इथं ग्रामीण रुग्णालयाला पाणी देण्याचं काम आम्ही त्यावेळीच करून दिलं ते कायमस्वरूपी परमणंड झालं शेतकऱ्यांकरता चाळीस रुपये पोटभर जेवण शासनाच्या योजना होत्या एक रुपयात दहा रुपयात चालल्या का नाही मला माहीत नाही पण तुम्ही जेवलेले आहेत मार्केटमध्ये स्वाद घेतलेला आहेत क्वालिटी जेवण आपण सगळ्यांना देतो त्या ठिकाणी त्याचप्रमाणे डिजिटल मार्केट म्हणजे मोबाईलवरती जे काय आपण डेव्हलप के केलं ॲप केलं देशातलं पहिलं आहे हे काय नुसतं मंतर तालुका जिल्ह्यातलं राज्यातलं नाही देशातली पहिली मार्केट कॅप म्हणजे आपण काय वजन झालं का लगेचच्या लगेच लोकांना त्यामुळं जे पारदर्शी ट्रान्सपरन्सी आपण मार्केट कमिटीच्या लोणीचं मार्केट दहा वर्षे बंद पडलो होतो तिथं फक्त गाळे बांधून पडले होते ते आपण सक्सेस चालू करून दाखवलं आज तिथं कोट्याने वीस वीस कोटीचा आता व्यवहार चालू झाले तिथं लोणीचं तसं बरं आदिवासी भागामध्ये आपण तळेघरचा आपला प्लॅन त्याच्यामध्ये पंप शँक्शन केला आपण त्याच्यानंतर तांडोलीला केला लोणीला केला ही कामं झाली पाहिजे कारण आज आदिवासी भागातल्या लोकांना शंभर रुपयाचं पेटून टाकायचं झालं का दोनशे रुपये तर त्याला जायला लागतं आज